नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे समोसा. तर आपण पॅटीस बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण मस्त असे पॅटीस बनवणार आहोत. इथं मी घेणार आहे 2 कप मैदा, त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. तर इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण मळून घेऊ. तर जसं पीठ मळतो आपण तसं हे मैद्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता 10 मिनटं झाकून ठेवू. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलं आहे वाटाणा, कांदा बारीक कट केलेला, थोडासा कढीपत्ता तो पण बारीक कट करून घेतला आहे मी, आणि उकडलेले बटाटे घेतले आहे मी. तर आपण चटणी करून घेऊ याची. गॅसवरती मी कढई ठेवली तापवायला, तर त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे मी. तर सर्वात आधी मी मोहरी घालणार आहे त्याच्यामध्ये. मोहरी छान फुलल्याच्या नंतर त्यामध्ये जिरे घालायचे. त्याच्यामध्ये लगेच आपण बारीक कट केलेला कढीपत्ता घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा परत लागला की त्याच्यामध्ये आपण थोडं हा वाटाणा, ओला वाटाणा घालून घेणार आहोत याच्यामध्ये. आता हे छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. मला आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे बटाटे असे मॅश करून घेणार आहोत. तर छान असे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही किसणीने किसून घेतले तरी चालतील. आता हे परतून झाले, त्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये मी धना पावडर घालते, थोडं लाल तिखट घालायचं आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता हे परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये बटाटे घालून घेऊया. आता छान असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये सर्वात शेवटी थोडी कोथिंबीर घालायची. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
चटणी इथे परतून झाली आता, तर आपण झाकण ठेवून देऊ आणि गॅस बंद करूया. इथं आपलं आता पीठ भिजलं आहे छान. तर परत एकदा असं आपण थोडंसं त्याला मऊ करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याचे असे छोटे उंडे करायचे. तर उंडे तुम्ही मोठे केले तरी चालतील, तर मी छोटे छोटेच असं लाटणार आहे. तर याप्रमाणे आपल्याला सर्व उंडे करून घ्यायचे. याप्रमाणे उंडे करून घ्यायचे. त्यानंतर आता हे आपण लाटून घेऊया. पुरी जशी लाटतो ना आपण त्या आकारातच लाटून घेणार आहोत, कारण माझ्याकडे इथं छोटा पोळपाट आहे, त्यामुळे मी छोट्या छोट्याच पुऱ्या लाटणार आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही मोठ्या साईजची पुरी घेतली तरी चालेल, चपातीसारखं लाटलं तरी चालणार आहे. तर याप्रमाणे आपण लाटून घेणार आहोत सर्व पुऱ्या. तर याप्रमाणे मी सर्व लाटून घेतलेले आहेत. तर आता इथं आपण आहे ना याच्यावरती लावण्यासाठी आपण थोडं सारण बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 चम्मच मैदा घेतला आहे आणि 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेते. त्यानंतर याच्यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला. तूप नसलं तर तेल घातलं तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती पुरी ठेवायची आपल्याला आणि जे आपण बॅटर बनवलं होतं लावण्यासाठी तर ते लावून घ्यायचं आहे सगळीकडून छान असं लावून घ्यायचं आपल्याला. तर हे लावून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती दुसरी पुरी ठेवणार आहोत. तर तिला पण आपण असंच लावून घेणार आहोत. तर सर्व पुऱ्यांना असं लावून घ्यायचं आहे एकावरती एक ठेवून. आता हे सर्व लावून झाले तर आपण हे परत एकत्र असं करणार आहोत. आता इथं मी हा उंडा लाटून घेणार आहे. तर मी इथं एक कटिंग बोर्ड घेतले खाली लाटण्यासाठी. तर आता आपण हे लाटून घेऊया. याप्रमाणे लाटून घ्यायचे. आता तुमच्या याच्यानुसार तुम्ही आकार देऊ शकता.
त्याच्यामध्ये आपण केलेली बटाटे चटणी भरून घ्यायची आणि आपण आपल्याला हवा तसा आपण आकार देऊ शकतो. तर याप्रमाणे मी करून घेणार आहे. तर सर्व आता याचप्रमाणे करायचं आहे आपल्याला. याप्रमाणे मी सर्व पॅटीस बनवून घेतलेत दोन आकारामध्ये, एक समोशाच्या आकारामध्ये बनवले आणि एक थोडंसं करंजीच्या आकारामध्ये आहे. तर तुम्हाला वाटेल तशा आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. गॅसवरती मी तेल तापवायला ठेवले, तर तेल तापल्यानंतर आपण तळून घेऊया. तर इथं आपलं तेल तापलं आहे, तर आपण आता हे सोडून घेऊया. तर कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहे, जास्त तेल तापलेलं नाही पाहिजे. तर आता हे सर्व आपण तळून घेऊ. तर इथं आपले पॅटीस तळून झालेत, तर काढून घेऊया आपण. आणि याचप्रमाणे आता सर्व तळून घ्यायचे आपल्याला. तर इथं आपले आता पॅटीस बनवून तयार आहेत. तर छान असे आपले पॅटीस झालेले आहेत. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.